या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. श्री मार्कंडेय रुग्णालयाचे डॉक्टर ऋत्विक जयकर, शल्यचिकित्सक, डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय इथं अधिष्ठातापदी निवड झाल्यानं त्यांचा सत्कार समारंभ. सोलापूर येथील श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाचे डॉक्टर ऋत्विक जयकर, शल्यचिकित्सक, डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय इथं अधिष्ठातापदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार रुग्णालयाचे प्रेसिडेंट माननीय सत्यनारायण बोल्ली साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच त्यांचे धर्मपत्नी सौ डॉक्टर नीतू जयकर यांचा सत्कार रुग्णालयाचे संचालिका डॉक्टर लता मिठ्ठाकुल, तज्ज्ञ डॉक्टर नीता घाटे व डॉक्टर शर्मिला गुर्रम यांच्या हस्ते करण्यात आला. अध्यक्षीय भाषणात प्रेसिडेंट यांनी डॉक्टर ऋत्विक जयकर यांचे मनापासून अभिनंदन करून पुढीलच्या काळात सोलापूर जिल्हा महाराष्ट्रात अव्वल स्थानावर येऊन या अशी शुभेच्छा दिल्या. डॉक्टर माणिक गुर्रम, चेअरमन यांनी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी रुग्णालयाचे तज्ज्ञ डॉक्टर सुहास पुजार, डॉक्टर संजय देशपांडे, डॉक्टर एस जयराम, डॉक्टर मंगेश शहा, डॉक्टर अभिजित वाघचौरे तसेच संचालक श्री आनंद चंदनशिवे यांनी आपलं मनोगत व शुभेच्छा व्यक्त करून डॉक्टर ऋत्विक जयकर श्री मार्कंडेय रुग्णालयात सन 2005 पासून ते जून 2025 पर्यंत 20 वर्ष सेवा दिलेली आहे. त्यांना पेशंटनं दिलेल्या सेवेबद्दल, कार्याबद्दल गौरव उद्गार काढण्यात आले. डॉक्टर ऋत्विक जयकर यांनी अभिनंदनपर भाषण करून माननीय प्रेसिडेंट श्री सत्यनारायण बोल्ली साहेब, सर्व संचालक मंडळ, सर्व तज्ज्ञ डॉक्टर्स, आरएमओ, कर्मचारी स्टाफ इत्यादी सर्वांचे आभार मानले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर नीलकंठ पोद्दार यांनी केलं. या प्रसंगी संस्थेचे सर्व तज्ज्ञ डॉक्टर्स, व्हाईस चेअरमन श्री रमेश विडप, सर्वश्री संचालक श्रीनिवास कंटम, मनोहर अन्नलदास, पार्वतय्या श्रीराम, सुरेश फलमारी, सुधाकर गुंडेली, तज्ज्ञ संचालक डॉक्टर भारत मुळे, श्रीधर बोल्ली, तसेच प्रशासकीय अधिकारी श्री स्वामी आकेन, मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुरेश मनुरे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राजशेखर स्वामी, कर्मचारी स्टाफ वर्ग इत्यादी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डिफिकल्ट होतं. तुम्हाला आठवत असेल, माझ्या व्यायांची सर्जरी, मला वाटतं माणिक साहेब तुम्ही पण होतं त्यावेळेस. अक्षरशः अडचणीचं होतं. त्यांनी मला निरोपही पाठवला, तू फार अवघड आहे. अहो, अवघड आहे म्हणून तुमच्याकडे दिले आम्ही. आता ती जबाबदारी तुमची आणि निर्धास्तपणे आम्ही बाहेर थांबलेलो आहोत. अशा पद्धतीनं माझ्या घरातल्या 10 ते 15 ऑपरेशन्स त्यांनी केलेले आहेत. म्हणजे मला हे वास त्यांनी त्या पद्धतीनं संपादन केलं. मग अर्थातच सगळ्या पेशंट्सना त्यांची प्रचिती आली. जयकरण सराकडे गेल्यानंतर काही रिस्क नो रिस्क अशा पद्धतीचं बोर्ड लावलं तरी चाललं असतं तिथं. आणि प्रत्येक पेशंट आला, बरं झालं आणि गेलं. आणि याचं क्रेडिट मात्र आम्ही घेतलो. आमच्या हॉस्पिटलमध्ये तो विभाग जो जनरल सर्जरी विभाग आहे, तो आजपर्यंत जे चाललंय मुख्यत्वे त्यांच्यामुळे चाललं, त्यांच्या अथक परिश्रमामुळे चाललेलं आहे. आपण नमूद केलं पाहिजे. याच्यात काही वागवा वाटायचं काही कारण नाही आहे.
आता त्यांना मी जाता जाता सांगितलं की तुम्ही आता निघाला, जेव्हा भेटलो आपण पहिल्यांदाच मी बोललो त्यांना, मग ही जागा त्यांनी सांगितलं मी तुम्हाला एक सर्जन देऊनच जाणार. आणि तशा पद्धतीचं त्यांनी चेअरमनशी बोलणंही झालं, आताही मी बोललो. म्हणजे या हॉस्पिटलला ते विसरले असं तुम्ही म्हणू शकत नाही. ज्या वेळेला ते इथून जात असताना देखील ती खुर्ची योग्य व्यक्तीच्या हातात देण्याची जबाबदारी तुमची म्हणून आम्ही त्यांना जेव्हा विनंती केली त्यांनी ती तात्काळ मान्य केली आणि त्याची पूर्तता देखील त्यांनी केलेली आहे. थोड्याच दिवसात तुम्हाला दिसून येईल. आता ते आपल्यापासून चालले असं मी तर मानायला तयार नाही आहे, ते जातील एका पदावर. आता डीन पद फार मोठं पद आहे. तुम्हाला सिव्हिल हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज हे दोन्ही तुमच्या अंडर येतात. मेडिकल कॉलेजमध्ये तुम्ही लेक्चरर म्हणून काम करतच आहात. माझ्या वारंवार अडचणीच्या वेळी तुम्हाला फोन यायचा की हा पेशंट ह्या वॉर्डवर ह्या डॉक्टराकडे आहे, थोडं लक्ष द्या, त्यांना सांगा. हे माझा पुढेही त्याच पद्धतीचं माझं काम चालू राहील. म्हणजे माझे फोन येत राहतील, कधी कधी मी येऊन जाईल. कारण का सर्वसामान्य लोकांना आम्ही ज्या क्षेत्रात आहोत त्या क्षेत्रामध्ये देखील सर्वसामान्य लोकांच्या उपयोगी पडावं असं आम्ही ठरवून याच्यात आलो आहोत. आणि तुम्ही देखील डॉक्टर मंडळी देखील तेच तुम्ही काम करता. तुमच्या इथं येणारे पेशंट अत्यंत गरिबीतून आलेले असतात, लक्षात घ्या सर. त्यामुळं तुम्ही अधिक लक्ष त्यांच्याकडे द्या सर. ते पंढरपूरचे वारकरी आहेत सर, ते या शब्दात तुम्हाला सांगतोय, त्यांच्याकडे लक्ष द्या. त्यांचं जर तुम्हाला आशीर्वाद जर मिळालं तर पुढचं पद देखील तुमच्या घरापर्यंत येऊन जाईल. म्हणून सामान्य लोकांना सांभाळणं, सामान्य लोकांपर्यंत आपण पोचणं किंवा आपण पोचत नसाल तर आपल्या असिस्टंटकडनं देखील वारंवार आपण माहिती घेणं, सर्वसामान्य पेशंट आपल्या इथं तक्रार न करता बरं होऊन जायला पाहिजे याची दक्षता तुम्ही घ्याल याची मला पूर्ण खात्री आहे.
आजपर्यंत फक्त मी दोघांच्यासाठी बघितली रांगोळी टाकलेली. एक पहिलं नाव होतं डॉक्टर पूजा, आठवत असेल सर तुम्हाला. पुजार सर काही काही कारणाने पुजार सर काही दिवसासाठी दुसरीकडे गेले होते आणि एका मंगेश त्यांच्यासोबत रात्री घरी एका ठिकाणी बाहेर हॉटेलमध्ये बसलो होतो आणि तिथून आमच्या लक्षात आलं की नाही, पुजार सर हॅपी नाही आहेत. ते आले दुसऱ्या दिवशी, बोल्ली साहेबांना फोन केला होता, म्हणाले उद्या सकाळी येत आहेत तर ठीक आहे म्हणाले. आणि सकाळी ज्या वेळेला आले त्यावेळेला रांगोळी टाकली होती आणि आज सर दुसऱ्यांदा रांगोळी दिसली. अशी रांगोळी आजपर्यंत कोणासाठी मार्कंडे रुग्णालयात झालेली नाहीये. आणि मला खात्री आहे जसे पुजार सर आलेले आहेत तसं तुम्ही जरी तिकडे गेला तरी या मार्कंडे रुग्णालयासाठी तुम्ही नेहमीच आमच्यासाठी असणार आहात. आता जयकर सराबद्दल काय सांगायचं, मी त्यांना अनेक गोष्टीमध्ये अनेक पैलूंना बघितले. मी ॲज अ कन्सल्टंट म्हणून बघितलंय, ॲज अ लॅप्रोस्कोपिक सर्जन म्हणून बघितलंय, ॲज अ सर्जन म्हणून बघितलंय. बाहेरगावी आमच्यासोबत एका बसमधनं आल्यानंतर जो काही दंगा आम्ही सगळ्यांनी केलाय तो सुद्धा मला आठवतोय. 5-6 ट्रिप झालेत आमचे. जयकर सर, तुम्हाला कदाचित आठवत असेल, आपली शेवटची ट्रिप झाली होती मला वाटतं मुर्डेश्वर, आणि जो दंगा झाला होता तो लक्षात आला असेल. त्यामुळं अगदी छान एन्जॉय करायचे सर, आणि कामाच्या वेळेला मात्र, सर्जरीच्या वेळेला मात्र त्याच एकाग्रतेने काम करायचे. शेवटचं कदाचित मी त्यांच्यासोबत केलेली सर्जरी, सरांचं एक कौतुक मला या ठिकाणी सांगावं असं वाटतंय, त्यांचं अँटिसिपेशन फार चांगलं आहे. समोरचं पेशंट आल्यानंतर या पेशंटमध्ये काय प्रॉब्लेम्स निघू शकतील हे अँटिसिपेट करून अगोदरच त्याबद्दल निर्णय घेतात. आणि मला वाटतं ही जी शक्ती आहे ही त्यांच्या पुढच्या ऍडमिनिस्ट्रेशनमध्ये फार चांगल्या रीतीने कामाला येईल. मला आठवतंय एक केस होती की ओव्हरियन सिस्ट म्हणून आपण प्रेझेंट झाली होती. सर आणि मी दोघं जण ऑपरेट करत होतो. त्यावेळेला त्यांना शंका आली, नाही सर हे मला वाटत नाही. आणि आपण स्कोप टाकल्यानंतर लक्षात आलं that is a retroperitoneal mass. मग 2.5-3 तास सर्जरी केली, झालं सगळं चांगलं. पण हे अँटिसिपेशन जे आहे ते फार वेळा बघितलं मी सरांकडे, जयकर सरांकडे. लॅप्रोस्कोपिक सर्जरी बाबतीत सुद्धा अगदी आरामात कोलेस्टेक्टॉमी वगैरे करताना त्यावेळेला ज्यावेळेला मी त्यांच्यासोबत कन्सल्टंट म्हणून काम केलं त्यावेळेला जर त्यांची सर्जरी असेल तर असिस्ट करायला सुद्धा आम्ही जायचो. आणि नंतर सुद्धा ज्या ज्या वेळेला त्यांना असं वाटायचं की एखाद्या सर्जरीला, लॅप्रोस्कोपीला, तर ते सरळ सांगायचे, सर असंच घेतोय तुम्ही या, आणि आम्ही सुद्धा त्यांना बोलवायचो. तर
आणि अशोक तर एवढे गप्पा मारायचो किंवा एकमेकाचे चिमटे घ्यायचो. त्यात डॉक्टर जयकर म्हणायचे, अरे वा, तुम्ही एवढं खेळमेळ तुमचं काम चाललेलं. हो म्हणलं, खेळमेळ चाललेलं आहे. अतिशय याच्यामध्ये काही डिफिकल्टी अशी असेल की मी नेहमी ऋतिकला सांगायचो, ऋतिक मी जरा एक ऑपरेट करतोय, जरा मदत लागू शकते. सर काही प्रॉब्लेम नाही, मी आहे, तुम्ही चला. आज मला आठवतंय एका रात्री एक पेरिटोनायची केस होती आणि मला जरा थोडंसं ते काहीतरी अडचणीचं आहे असं वाटत होतं, म्हणून मी रात्री ऋतिकला फोन केला. सर सॉरी, आम्ही डॉक्टर जयकरना फोन केला, ऋतिक माझ्या ह्याच्यात आलेला आहे. डॉक्टर जयकर सरांना फोन केला, सर मला जरा प्रॉब्लेम वाटतोय, जरा काहीतरी अडचण आहे, प्लीज तुम्ही बघाल का? मला थोडंसं वाटलं की रात्री येईल की नाही, पण ऋतिक आले तिथे, ही जे सरी पेरिटोनायल जे काहीतरी परफोरेशन झालेलं आहे, he took the very immediate decision. Manik म्हणल्यासारखं ही न्यूज की अडचणी काय येणार आहे, काय अडचणी येऊ शकतात. सो बरंच आम्ही ओटीमध्ये बरंच काम केलं. नवीन म्हणजे ओटीमध्ये आल्यानंतर संध्याकाळी आमची दोघांची भेट व्हायची, काय सर काय चाललं आहे, म्हटलं चाललं आहे व्यवस्थित, काही अडचण नाही. तर आम्ही आता जयकर सरांना मुकणार आहे, पण काही असेल तर हक्काने लागलं तर आम्ही जरूर जरूर बोलवणार आणि मला माहीत आहे जयकर सर नाही म्हणणार नाही. सर पुढच्या आयुष्यामध्ये अत्यंत असे लागू असं आता आणि व्हेरी शॉर्ट पिरियडमध्ये जयकर सर डीन झाले आहेत. मला नक्की खात्री आहे will go to the level of DMRE.
Thank you sir.
The career and to give a warm farewell to our beloved friend Dr. Jayakar. It is a bittersweet moment for us. It is filled with both sadness at his departure from and the joy for his well-deserved promotion as the Dean of Dr. VMMC. Dr. Ritwik Jayakar has been an invaluable member of our Rugnalaya team, and his absence will be deeply felt. Dr. Ritwik Jayakar has consistently demonstrated exceptional skill and compassion in treating patients. When I used to talk with him about some patient, he used to always remember the name and even the bed of the patient. That was his involvement and dedication. In the surgical department, he has been truly inspiring. He has been a source of knowledge, support, and he has been a mentor to his colleagues also. He has always fostered a positive and collaborative environment. On behalf of Markande Rugnalaya, I extend my deepest gratitude for his many years of service here. I wish him a fulfilling and bright career as Dean of VMMC, and his contributions will continue to inspire us. We will miss you.
Without knowing that Jairam is the other side. It has happened so many times to me, and I used to listen patiently. Then I asked him, whom do you want? Dr. Jayakar, no, just call the number which you have taken. It has happened so many times for me. So, sunna pade. One thing, and other thing, I got admitted with appendix, and Jayakar sir was little bit, he is I mean, beginner at that time, I think. So he was reluctant, and he used to honor the seniors so much, and he was I mean, with the opinion to take the opinion of Kolwit sir. But I had very severe and going retching and vomiting and other thing. Sir, आया था क्या होता वो बस हो जाएगा, please take me to OT, do something. Then Manik and Tuma did my this thing laparoscopic appendectomy, and thank you so much. I want to say this thing.
आणि माझी 2006 झाली रुग्णालयामध्ये, म्हणजे 19 वर्षापासून जयकर सरांच्या संपर्कात आहे. किती व्यक्तिमत्व कसं आहे, माझ्या मोबाईलमध्ये जे नंबर फिट आहे ते 19 वर्षापासून त्यांचा नंबर फिट आहे. जेव्हा मी रुग्णालयामध्ये येत असताना सर नेहमी मी बघायचो सराकडं, नेहमी बिझी असणारा डॉक्टर म्हणजे जयकर सर. ज्या वेळेला रुग्णालयाचा विषय असेल त्यावेळेला सरांबरोबर तर मी चर्चा करत होतो, परंतु सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्यांच्याकडे जबाबदारी असताना सुद्धा अनेकदा सरांचा या ठिकाणी संपर्क आला, पण आज सर या ज्या ठिकाणी आज ते जाऊन पोहोचलेले आहेत, फक्त त्यांचं स्वभाव आणि त्यांनी जी केलेले कार्य आहे त्या कार्याची पावती पण आज सरांना एवढ्या मोठ्या पदावर शासनाने या ठिकाणी त्यांची नियुक्ती केलेली. या पदावर या ठिकाणी चांगले चांगले लोक प्रयत्नात होते, परंतु सरांना मी सकाळी ते भेटायला गेलो आणि सकाळी शुभेच्छा देताना की मंत्रालयामध्ये परवाच गेलो म्हणजे भरणे मामाची सुद्धा भेट झाली, पण सरांनी मला सांगितलं. परंतु अनेकांनी भाषण केले की मिस you, की सर आपल्याला सोडून चालले, तर रुग्णालय सोडून चालले, परंतु या सोलापूर शहराची जिल्ह्याची जबाबदारी एक आपल्या हॉस्पिटलची होती. असे अनेक हॉस्पिटल अनेक या शहरामधले या ग्रामीण भागामधले अनेकांची जबाबदारी या ठिकाणी सरावर आलेली आहे. सर आपल्याला सोडून गेले नाहीत. सोलापूर शहरामधल्या या आणि जनतेचा आशीर्वादाने त्यांना काम करण्याची एक मोठी संधी या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. तर आपण सगळेजण मिळून त्यांना सहकार्य करायचं आहे, ही भावना या ठिकाणी मी या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांच्या सत्कार कृत्यावर मी व्यक्त करतो.
जसं मला पण मार्कंडेय रुग्णालयामध्ये 13 वर्ष झाले आता आणि सरांची OPD आणि माझी OPD नेहमी जवळ राहिलेली. म्हणजे आम्ही ड्रेसिंग रूमच्या इथे OPD काढायचो. बरेच नवीन असताना बऱ्याच पेशंटचं काउन्सिलिंग मला जमायचं नाही. नवीन असताना मग मी काय करायचो, जयकर सरांची OPD चालू झाली की कोपऱ्यात जाऊन सरांचं ऐकायचो की सर कसं काउन्सिलिंग करतात. आणि बऱ्याच जणांना माहिती की सरांकडनंच बऱ्याच जण म्हणजे कलिग्स त्यांचे, ज्युनियर्स किंवा सिनियर सुद्धा की सरांचं काउन्सिलिंग ऐकतात आणि त्यांच्याकडनं बऱ्याच गोष्टी शिकतात. तर सुरुवातीला 2013, 14, 15 साली असे कॉम्प्लिकेटेड पेशंट यायचे, तेव्हा मला काउन्सिलिंग जमायचं नाही. मग मी आयडिया करायची की कंबाईन ॲडमिशन करून टाकायचं आणि सर काउन्सिलिंग करायचे आणि मग मी सर्जरी करायचो. तर अशी एक आठवण होती. आणि ऑलमोस्ट एक 6 ते 7 वर्ष आम्ही जी खाली OPD असायची, म्हणजे ड्रेसिंग, जुनी बिल्डिंग होती, खाली OPD होती, तर माझी OPD आणि सरांची OPD अशी कंबाईन असायची. त्यामुळे मी माझी OPD मुद्दामून लेट करून घेतली, का तर मला सरांचे रेफरन्स पेशंट भरपूर मिळायचे. तर असे बऱ्याच गोष्टी सरांनी आम्हाला इनडायरेक्ट डायरेक्ट शिकवले की सरांचं पेशंटवर कमांड भरपूर आहे आणि तशीच सगळ्या डॉक्टरांची कमांड पाहिजे, जेणेकरून डॉक्टर पेशंट रिलेशनशिप खूप चांगलं होतं. जसं चंदन शेळे साहेबांनी सांगितलं की सरांनी आता फोन केला की डीन ओळखीचा म्हणतात, तसं आम्हाला ज्युनियरला पण अभिमान वाटतोय की आता आम्ही फोन केला की आमचे पण डीन ओळखीचे जवळचे. म्हणून सरांचं झाल्या झाल्या मी जाऊन लगेच म्हणजे फेलिसिटेशन केलं की आम्हाला पण प्राऊड वाटतं की 10-12 वर्ष आम्ही सरांबरोबर आहेत आणि आमचा एक जवळचा माणूस डीन झालाय. त्यामुळे कॉंग्रॅच्युलेशन सर, मॅडम आणि thank you. Thank you.
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.